हो, काय पिलू? थांबा एक मिनटं पिलू. हं. पप्पा.
काय मग? काय काय रे?
कोण कोण लाईव्ह आहे? या लाईव्ह. आज पहिल्यांदाच लाईव्हला आले. आता रात्री बारा वाजले ते बघा. आता तर आमचा दिवस सुरू झालाय. हो, हे पाहिजे अंदर. अरे हं.
हे घे पिलू, फोन घे. हे घे, पप्पाचा फोन घे इकडे.
पहिल्यांदाच लाईव्ह आले, म्हणलं लाईव्हला येऊन बघावा.
हे घे, पप्पाचा फोन बघ.
जेवण झालं का तुमचं? कसे आहेत तुम्ही सगळे? हो मम्मा, ह्योच मला लय तंग करतो, याच्यामुळे मला व्हिडिओच काढायला नाही जमत. काय पाहिजे काय? बरं, एक मिनटं, एक मिनटं. हां, चल चल.
अरे हे हे घे, हे घे, हे हे घे.
ते उशीर आहे सुदेश.
हे काय लाईव्ह मध्ये?
नाही, येडा झालास का काय? कोणच नाही अजून लाईव्ह आलं. झोपले का काय सगळे?
दुपारी जायचं, दुपारी येतात लय जण.
मला टाईम नाही ना माहिती कोणत्या टाईमला लावायचं. काय कसं चाललंय? तुम्ही माझे व्हिडिओला लाईक नाही करत, बघत पण नाही व्हिडिओ जास्त कोणी. सबस्क्राईब हाय तेवढे तेवढे नंतर लाईक करा, व्हिडिओ बघा. कोणच नसतंय, व्ह्यूज जास्त येतच नाही. व्ह्यूज आले पाहिजे जास्त, सपोर्ट करा तुम्ही. हो मम्मा, धर हे धर, हे धर, हे धर, हे धर, धर धर धर. नाही, लय त्रास देतो नैतिक, लय त्रास देतो. म्हणजे कोणी पण नवीन असेल सस चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ बघत जा. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी. जेवण वगैरे झालं का नाही तुमचं अजून? आता बारा वाजेच रात्रीचे जेवण तर झालंच असणार ना? <laughs> चला आता बघू नैतिक कधी झोपते कधी नाही काय माहीत नाही. आता नैतिक झोपला तरच मग झोपायला भेटतं. आता हे तंग करतोय नैतिक. दरवाजा उघडू नका. हे रात्रीचं बाहेर जातो दरवाजा उघडून एकटा. हे बघा बाहेर अंधार आहे आता आणि बाहेरच जातो दरवाजा उघडून, भीती वाटते. ए दरवाजा उघडू नका. इकडं हाय कर, हाय नैतिक, हाय. या म्हण या. जेवण झालं का तुमचं? हाय. ए दरवाजा उघडला, हे बघा हे बघा. ए दरवाजा उघडू नको ना नैतिक. चल इकडे ये, चल नैतिक, चल इकडे ये बाळा. नैतिकचे केस खूप वाढलेत आता, त्याचे केस कापायचेत. तो रडतो केस कापायच्या टायमाला आहे ना, तो रडतो, म्हणून तर त्याचे केस नाही आम्ही कापत. नैतिक लावतो का दरवाजा? आणि लावला, लाव आणि लाव. लावला, खुश होतो. दरवाजा लावला ना, उघडला ना, लय खुश होतो. हाय हाय कर, हाय. Thank you नाही, हाय कर. Thank you करतोय. हाय हाय म्हणा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा आमचे, सपोर्ट करा, <laughs> सपोर्ट करा आम्हाला. नैतिक चला जाऊ दे, हे आता त्यालाच लक्ष द्यायला लागतंय. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.
आलं की नाही पण?
आणि हे करा काय, जे कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ बघत जा.
तसंच राहू दे, ऑन लाईव्ह राहू दे की.
चला मग भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय नैतिक, बाय कर. नैतिक, बाय कर. आपल्याला हे बंद करायचंय. बाय कर. इकडं बघ. अरे नैतिक, बाय कर. चल बाय कर बरं. बाय. हो हो. <laughs> काय मग बोलते काय समजत नाही. चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हो मम्मा.